भाजप सरकारनं आमच्या बाहेर ठोकून दिली. आम्ही समाधानी आहे त्याच्यावर.
समाधानी यावर्षी.
हो, मग.
ठीक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset YouTube, Insta आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 30 जानेवारी 2026, वार आहे आजचा शुक्रवार. आणि मित्रांनो, सकाळचे सकाळच्या निलावाला आलोय आपण कांद्याच्या. तर बाजारभाव परिस्थिती आज जाणून घेणार आहे. कालची सुट्टी गेल्यामुळे मित्रांनो आज आवक जर बघितली तर आवक बऱ्यापैकी आज पूर्ण मार्केट झालेलं आहे. आणि काल सुट्टी असल्यामुळे ते मार्केट आहे, माल काही असं वाढला नाही किंवा हे झालं नाही. कालचा माल आहे मित्रांनो थोडाफार तो वाढलाय. तर बाजारभाव परिस्थितीत आज परत 5-50 रुपयाचा बदल आहे. तर कितीने बदल पडलाय मित्रांनो व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला सगळे बाजारभाव या व्हिडिओत बघायला मिळतील. ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्ही पण बाजारभाव सांगितले मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय परिस्थिती आहे आज कांद्याची, शेतकरी काय म्हणतात, किती टक्के माल शिल्लक आहे आणि बाजारभाव इथून पुढे कसं राहणार आहे सगळं जाणून घेणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जाणून घेऊ आजचे बाजारभाव. धन्यवाद. farmassetला कनेक्ट राहा. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील पहिलाच नग आहे, गोल्टा क्वालिटी, क्वालिटी बघू शकता, गोल्टी साईज आहे. काय भाव झाले दादा? 902 रुपये. गाव कोणतं आपलं? तांगडीचे. ठीक आहे, तांगडीची गोल्टी 902 रुपये. ओके, धन्यवाद. 600. ठीक आहे, कुठले दादा? 1114 रुपये. मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मोठ्या मीडियम कांदा आहे. कुठले दादा कांदे आपले? मिरची. ठीक. किती गेले काका? काय भाव गेले काका? 1234. कुठला कांदा आहे आपला? ठीक आहे, 1234 रुपये, 1234. गाव कोणतं काका? पालखेड. काय भाव गेला? 1201 रुपये. कुठला कांदा आहे आपला? वावीचे कांदे मित्रांनो, 1201 रुपये. याच्यात पण मोठा मीडियम साईज आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव वावी ना दादा तुमचाच आहे? काय भाव गेले?
1170.
ठीक आहे, हा 1170 गेला, 1170 रुपये. वावीचेच आहे ना?
1300.
बरं बरं, ठीक आहे. काय भाव गेले?
1151.
ठीक आहे, 1150 रुपये. गाव कोणतं काका? वावी. नो क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये साईज याची सगळी 55-60 प्लस साईज येईल कांद्याची, एक साईजमध्ये डबल पत्ती. किती गेला माऊल्या? 1441 रुपये, 1441 रुपये, 1441. क्वालिटी बघू शकता, 1441. काय भाव गेला दादा? हां, 1250 रुपये. ठीक आहे, 1251 रुपये. विसापूर. किती गेला दादा? 1441 रुपये, 1441 रुपये. ठीक आहे. मग कुठले दादा? विसापूर. कोणते बियाणं आहे आपले? डबल पत्तीचे बियाणे. ठीक आहे, 1441 आहे ना? 14 14 आहे हो. दादा?
12.5.
12.5, 12 14 आहे ना?
काय 14 काय काय कळा नाही.
1214 रुपये, 1214 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज आहे जी 45 पासून तर 55 पर्यंत साईज आहे कांद्याची. कुठले दादा कांदे? विसापूर. किती गेले माऊली?
1310 रुपये, 1310. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज चांगली कांद्याला, डबल पत्तीमध्ये. गाव विसापूर का? कोणतं आहे आपलं बियाणं, कोणतं आहे? 1070 रुपये. ठीक आहे, मोठ्या साईजमध्ये 1070 रुपये गोल्टी. हो झाले.
ए जुबेर, 1082.
हा? 1082. हा ना, ठीक आहे, 1082 रुपये ॲव्हरेज क्वालिटीमध्ये. क्वालिटी बघू शकता, 1082 रुपये.
नंबर माल आहे.
बर, 14 किती? 1440 जाईल ना. गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, साईज आहे सगळे 60, 65, 70. 14 किती? ठीक, 1452 रुपये गेला मित्रांनो. सुपर गोळा माल आहे, 1450 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सगळा गोळा माल एक साईजमध्ये, 14.5. 1469 रुपये. ठीक आहे, हा 1469 गेला. हा पण गोळाच माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, 1469. कुठले? 1011 रुपये. सांगा, किती गेला आज?
1015 गेलाय भाऊ आमचा.
1015. कोणता माल आहे?
रिजेक्शन.
बरं, ठीक. 1025 रुपये. मोठा मीडियम क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी, 1025 रुपये. कुठले काका? भाटगाव. ठीक आहे. किती गेला होता दादा? 1170, 1170 रुपये, 1170 रुपीज, 1170 रुपये. कुठले दादा कांदे? भाटगाव. किती गेला काका?
1260 गेला.
1260 रुपये. गरवा आहे का?
गारवा, गारवा.
1260. ठीक आहे. गाव कोणतं आपलं? शेल. धन्यवाद. मित्रांनो, पिकअप मधील कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज आहे. 14 किती गेला?
1460.
कुठला कांदा आहे माऊली आपला?
कातरणी.
कातरणीचा कांदा आहे, 1460 रुपये गेला. कलर, क्वालिटी आणि साईज आहे कांद्याला. 1460 रुपये.
प्रल्हाद शिंदे.
ओके. कातरणी ना? किती टक्के माल आहे अजून?
आता पहिले कांदे आवरत आहे, पण आता कमी झाले.
रांगडे घे आता?
नाही, पोळ कांद्यामधले.
पोळ कांदे.
मकाच्या वावरातले.
ओके, चालेल, धन्यवाद. आपला किती गेला माऊली?
1205.
1205.
भाऊ.
ठीक. हा, काय गेला?
आज कार्यक्रम झाला.
नमस्कार. काय गेले आज? काय गेला आज?
13.5.
1350 रुपये. हा गोळा माल आहे मित्रांनो, 1360 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1360. किती टक्के माल आहे अजून?
आता निम्मा संपला, निम्मा बाकी.
निम्मा बाकी अजून. काय परवडलं का या वर्षी कांद्यामध्ये?
काही नाही, खर्च तोंडाला तोंड मिळालं.
बस, एवढंच झालं?
बस, काहीच नाही.
ठीक आहे.
झालं.
सरासरी काय बाजारभाव भेटला तुम्हाला आतापर्यंत?
आतापर्यंत काय 15 पर्यंत सरासरी चालला होता. आता आणखीनच रिवर्स झाला.
ठीक आहे, 100-200 कमी झाले बरं.
दररोज दररोज दर गाडीला 100 कमी. दर गाडी 100.
ठीक आहे, चालेल.
2000 पण सुरुवात झाली. 19 झाला, 18 झाला, 16 झाला, 17 झाला, म्हणजे दर गाडीला 13 आले.
आता 13 आले. बरं, ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव गेले दादा?
बोला ना, काय भाव गेले?
1200 रुपये.
1200 रुपये. कातरणीच ना? ठीक. तुमच्याकडे काय भाव गेले दादा आज सांगा?
आज गेले ना 1481.
1481 रुपये झाला. ठीक आहे.
हा, नारळीचे ना.
कोणतं आहे आपलं बियाणं? कोणतं यायचं? नारळी बियाणे. ये निवडून असं आणि का कांदाच असं निघत सगळं?
कांदा तास नाही, म्हणजे निवड करावं लागेल त्यात.
हा, थोडाफार भाऊ.
30% आपण गोल्टा बिल्टा छाटून घेतो. क्वालिटी कांदा, क्वालिटी काय.
ठीक आहे, चालेल चालेल. नारळीचा आहे ना?
हा, 81.
14 किती आहे? 81. चला, काय भाव गेले दादा? किती गेले? हा, 1451, 1450 रुपये गेला आपण. गोळा माल आहे सुपर क्वालिटीमध्ये, 1450. गाव कोणतं दादा आपलं? कातरणीचे. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेले काका?
1411.
1411. कातरणीचे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये गोळा माल आहे, 1411 रुपये, 1411. कोणत्या डबल पत्तीमध्ये का नारळीचे?
डबल पत्ती.
ठीक आहे. काय भाव गेले दादा?
हे 1500 रुपये गेले.
1500. गाव?
कातर.
कातरणी. ठीक आहे, 1500 रुपये, 1500 रुपये, सुपर क्वालिटी. कोणतं बियाणं आपले?
हे डबल पत्तीचं आहे.
डबल पत्ती चायना. किती टक्के माल आहे अजून शिल्लक?
मला अजून 40%.
40%. 1260 रुपये. थोडा मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता. 1260 झाला. कुठले दादा? तळवाडी, चांदवड. काय बघले काका?
1240.
1240 रुपये. हा पण मोठा मीडियम मध्येच आहे. गाव कोणतं आहे काका? तळवाडी. ते काका 1200 रुपये.
12.
कुठले कांदे आपले? शिंदेबाळे.
1250.
1250 रुपये. मोठा मीडियम कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. साईज 45 पासून तर 55 पर्यंत आहे. कुठले दादा कांदे आपले?
चांगली.
तांगडीचे. किती टक्के माल आहे अजून?
ज्याला आवरत आले आता, शेवट आहे आता, शेवट शेवट.
शेवटच आले बघ. ठीक आहे, धन्यवाद दादा.
आज 1400 झाली माऊली.
1400,
फक्त खाली 1400.
1400च झाली. बरं, 1400 रुपये झाला. आपण मित्रांनो 55-60 प्लस साईज आहे कांद्याची. का परवा होते का? काय गेले होते परवा?
15.
ठीक आहे, आज कमी गेले बघ.
आज कमी गेले.
कालची आवक आली आज, कालच्या सुट्टीमुळं.
हा ना, असं झालं.
बर, किती गेले दादा? 13.25. ठीक आहे, 1325 रुपये झाला, 1325 रुपये. कलर क्वालिटी बघू शकता, साईज पण चांगली आहे कांद्याला. गाव कोणतं आपलं? कातर. 1414 रुपये. हा पण मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये एक साईज कांदा आहे, 1414 रुपये झाला. कुठले दादा कांदे? विसापूर. काय गेला हो दादा? हा, 1101. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीमध्ये 1100 रुपये झालाय कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा?
पुरी.
शेलूपुरी. किती गेला भाऊ?
1100.
1100. कुठले कांदे?
शेलुपुरी.
शेलूपुरी. बर, काय भाव गेले दादा?
1214.
1214. कुठला कांदा आपला?
शेलुपुरी.
शेलूपुरी, 1214 रुपये. ठीक. काय गेले माऊली आपले?
आपले 800 रुपये गेली. गोलटी होती, शेवट आहे आज.
बर, गुत्याने का? मग कांदेच आवरले?
बुत्याने बुत्याने नाना बाबा.
कांदेच आवरले का?
हा, कांदे आवरले.
बर, काय भाव गेले? 1250 रुपये झाले कांदा. क्वालिटी बघू शकता ॲव्हरेज क्वालिटीमध्ये. कुठले दादा कांदे आपले?
पुरी.
किती माल आहे अजून?
अजून आहे दोन एक ट्रॅक्टर राहिले.
तुम्ही काका? ठीक आहे. काय नाव आपलं?
भाऊसाहेब ठाकरे.
ओके, चालेल चालेल. 1000. कुठला आहे आपला कांदा?
काय राम.
चिंचोली. काय गेली गोल्टी काका? 700. गोल्टी मित्रांनो 700 रुपये गेली ॲव्हरेज क्वालिटीमध्ये. कुठली गोल्टी आपली? मालसाने.
1240.
1240. कुठला कांदा आहे आपला?
कडक ओझर.
कडक ओझर. 1240 रुपये. क्वालिटी ॲव्हरेज मध्येच आहे, क्वालिटी बघू शकता. किती दादा शिल्लक अजून?
शिल्लक अजून आहे ना 4-5 चार.
बर, 1271 रुपये. गाव? आडगाव. ठीक. हा किती गेला दादा? किती गेला भाऊ? 90. कुठला कांदा आहे आपला? आडगाव. किती गेले दादा? 1160. गाव?
सोग्रस.
सोग्रस, चांदवड का? किती गेली का दादा गोल्टी? 900. कुठली गोल्टी? आडगाव टप्प्याची गोल्टी मित्रांनो 900 रुपये गेली. ठीक आहे, धन्यवाद. ओके, धन्यवाद. काय गेला गोल्टा?
1351.
1351 गेला. बर, 1351 रुपये गेला. सुपर क्वालिटी गोल्टा आहे, 1350 रुपये. गोल्टा बरा गेला बा.
खूप वाईट झाला हो, समाधानी आम्ही आता.
बर बर, ठीक.
भाजप सरकारनं आमच्या बार ठोकून दिली, आम्ही समाधानी त्याच्यावर.
हा, समाधानी भैया वर्षी.
हो मग.
ठीक आहे, ठीक. काय भाव गेले दादा? हा, 1335 रुपये. हा मीडियम साईज मध्येच आहे, 1335 रुपये. गाव कातरणी ना? 1240. मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये, 1240 रुपये गेला. गाव कोणतं दादा? कातरणी. किती गेले बाबा?
काय पाहत असतो.
हा ना,
1341 गेले, आज नाही मार्केट पडलं ना.
बरं बरं. 1341 रुपये गेलं. काकांचं म्हणणं आहे आज मार्केट पडलंय. काल परवा काय भाव होते?
1500 होती.
1500 गेले होते.
1500 गेला होता.
लय फरक पडला, 150 रुपये तरी फरक पडला.
म्हणजे मालाप्रमाणे भाव नाही झाला.
बरं बरं, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. 1230 रुपये. हा पण ॲव्हरेज मध्येच आहे, 1230 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1230. गाव कंप्लीट 1200 रुपये गेले, पूर्ण 1200 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईजमध्ये. कुठले दादा कांदे आपले? होत्याने. 1314 रुपये गेला मित्रांनो. हा पण क्वालिटी चांगली कांद्याला, 1314 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज डबल पत्तीमध्ये, साईज सगळी 55 प्लस. कुठले दादा? तांगडी. काय गेली गोल्टी? 700. तांगडी का? शलू. 714. कुठले? अकराळे. 13.5. कुठला कांदा आहे आपला? कातरणीचा कांदा मित्रांनो, 1350 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी.
आता काय करतो भाऊ, चांगले वाढले आता 13.5 म्हणजे कमी होते.
बर, काय भाव गेले दादा? 1300. किती? 1300 पूर्ण. कुठले कांदे? कातरणी. ठीक. काय भाव गेले काका आज?
1350.
1350, 1350 रुपये. काय कमी झाले का वाढले आज?
कमी झाले ना.
कितीनी?
100 ना.
ठीक आहे, चालतं.
भाऊ कमी गेले आज 1360.
किती? 1360च गेले. परवा काय गेले ते?
परवा
ठीक आहे. 1471 गेले होते परवा, आज 1350 रुपये गेले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. किती माल आहे अजून?
अजून 7 गाड्या भरतील हो.
हायच भाऊ अजून.
काय गाड्या बाबा अजून.
काय भाव गेले आपले?
1451.
1451. हा सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, एक साईजमध्ये 1451 रुपये. ठीक आहे. कातरणी सर किती गेले काका?
कातर नाही कातर.
1380. कोणता आहे का?
हो.
ठीक आहे, 1380. आपण गोळा माल मित्रांनो, कमीच गेला तरी.
एकदम मार्केट कमी झालं.
हा ना.
हो, बरंच कमी झालं.
किती या वर्षी किती भेटला आतापर्यंत सरासरी बाजार?
नाही, मार्केटच नाही भेटलं, खर्चच फिटायला मुश्किल झाले.
हायच. हा
हो, मालगण निघले पण खर्च फिटायला मुश्किल झाले.
बरोबर. ठीक आहे, चालेल सर. काय गेला माऊली आपला?
1452.
1452. हा 1450 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. परवा होते का?
हा, परवा 1552, त्याच्या आधी 1652.
परवा 100-100 कमी होत चालले हो.
कमी होत चालले.
ठीक. किती गेले माऊली गोल्टी गोल्टा? काय गेला? 825 गेले. 825 रुपये गेले गोल्टा गोल्टी. ठीक आहे, चालेल चला. काय तर नाहीच ना? काय गेले दादा?
काय गाव गेला बॉल?
हां,
1080.
1080 रुपये. नामपूरचा कांदा आहे मित्रांनो. दा वलसर एक थोडा. 1080 रुपये. ठीक आहे. नामपूर कोणता?
सटाणा.
बर बर. हे 1100 रुपये गेले. ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे मीडियम साईजमध्ये. आणि कुठला कांदा आहे माऊली आपला? जोपूळचा. हा किती गेला?
1199.
ठीक आहे, 1200 गेला जवळपास. जोपूळच का?
गुरुजोळ मार्केट क्रॅश हो गया.
गुरुतू. 1125 रुपये. मोठा मीडियम कांदा आहे ॲव्हरेज क्वालिटीमध्ये. कुठले दादा कांदे आपले? परसूल. काय परवडते का बाबा? किती भेटला सरासरी आतापर्यंत? ते तर बरोबर आहे बुवा, विकावं तर लागणारच आहे बुवा. लाल कांदा आहे. हा किती गेला?
1070.
1070 रुपये. ठीक आहे. वल्ला आहे का?
नाही, गर्व आहे तो.
कुठला कांदा आपला?